महाराष्ट्राचे कुलदैवत शिखर शिंगणापूरचे मुख्य मानकरी म्हणजे सासवडचे मानकरी आणि त्याचबरोबर ते बुतोजी महाराजांच्या पालखीचे किंवा कावडीचे मानकरी असणारे हे महाराज आज थदाळे गावामध्ये उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते आज या मूर्ती प्रतिष्ठापनेची सुरुवात झाली. चला तर जाणून घेऊया महाराज आपल्याशी काय बोलत आहेत.
महाराष्ट्राचे कुलदैवत शिखर शिंगणापूर येथील प्रथम मानाचे कावड सासवड सासवड चैत्रवारीला सासवड ते शिखर शिंगणापूर चैत्र पायवारी असते आमचे. तेल्या भुत्याच्या नावाने ओळखले जाते. मुंगी घाटाने शेवट चढणारी तेल्या भुत्याची कावड.
तुम्ही आज या थदाळे गावामध्ये आला आहात आणि तुमच्या हस्ते ही मूर्ती स्थापनाची प्रतिष्ठा झाली, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, चांगलं समाधान वाटलं, समाधान वाटलं आणि शुभ आशीर्वाद. पाऊस पाणी भरपूर व्हा, सगळ्या गोष्टी समाधानकारक व्हा.
इथून सर्वात शेवटी तेल्याभुतेची प्रथम मानाची कावड सासवड. सासवडवरनं निघाल्यानंतर तिसऱ्या दिवशी कावड शिंगणापूरच्या मुंगी घाटात मुख्य सोहळा असतो. तो बिगर दोर लावता मानवी साखळीच्या साह्याने चढण्यास प्रारंभ करतो आम्ही 4 वाजता. तर असंख्य भाविक महाराष्ट्राचे हे पाहण्यासाठी तिथं उपस्थित असतात आणि कऱ्हेच्या पाण्याची शेवटची जलधार बुतोजी महाराजांच्या हस्ते शिवलिंगास अर्पण होते शिखर शिंगणापूरच्या. पाडव्यापासनं जे उत्सव चालू होतो शिखर शिंगणापूरचा, त्या उत्सवाची सांगता कऱ्हेची जलधार घातल्यानंतर होते.
माझं नाव वर्षा पोपट शिंगाडे आहे आणि मी या थदाळे गावची रहिवासी आहे. आणि आज या थदाळे गावामध्ये एकूण 9 मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा असं म्हणजे मूर्तीची स्थापना झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये हा 2 दिवसापासून चाललेला मोठा कार्यक्रम आहे. भव्य दिव्य असा खूप मोठा कार्यक्रम झाला या गावामध्ये. आणि खरं पाहिलं तर हे गाव खूप तसं भाग्यवान आहे. का भाग्यवान आहे तर ह्या गावाच्या आजूबाजूला खूप मोठे मोठे दैवत आहेत. कारण खालच्या बाजूला पंढरीचा पांडुरंग म्हणजे मोठा विठ्ठल देवाच्या बाजूलाच आहे. इकडच्या बाजूला गोंदावलेकर महाराज आहेत आणि इथं जवळच एकदम मोठा महादेव, म्हणजे अशी सगळी मोठी मोठी दैवत ह्या गावाच्या जवळच आहेत. त्यामुळे हे गाव अगदीच त्यांच्या सगळ्यांच्या मधोमध अगदी वसलेलं आहे. आणि खरंच ही गाव एकदम भाग्यवान आहे. गावातली लोकं पण सगळी भाग्यवान आहेत. आणि हा एवढा मोठा खूप छान कार्यक्रम झाला की म्हणजे असा कार्यक्रम फक्त या पृथ्वीवरच होऊ शकतो, म्हणजे मृत्यूलोकामध्येच होऊ शकतो. कारण स्वर्गात सुद्धा असा किंवा वैकुंठात सुद्धा असा कार्यक्रम नसतो. कारण स्वर्गातले देवसुद्धा की इथं अपेक्षा करतात की मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा, अशी म्हणजे अपेक्षा करतात की कारण मृत्यूलोकातच हा एवढा मोठा उत्सव सण साजरे केला जातात, एवढा सोहळा असतो, एवढा आनंद असतो. आणि अशा प्रकारे हा सगळा सोहळा म्हणजे इथे स्थापन केलेला आहे.
आणि सगळ्यात प्रथम आपण गणपतीची स्थापना केलेली आहे. तर गणपती म्हणजे त्यांचं सगळ्या देवांच्या अगोदर म्हणजे त्यांना पूजेचा मान दिलेला आहे. म्हणजे असे ते सगळ्यात पहिली गणपतीची स्थापना केलेली आहे. नंतर ज्ञानेश्वर माऊली. आणि ते ज्ञानेश्वर माऊली म्हणजे कसे की महाविष्णूचा अवतार असणारे असे हे ज्ञानेश्वर महाराज आहेत. अशा त्या संतांची पण इथे स्थापना केलेली आहे. आणि नंतर विठ्ठल रुक्मिणी म्हणजे आपले पंढरपूरचे दैवत पांडुरंग रुक्मिणी माता, तर त्यांची पण इथे स्थापना केलेली आहे. आणि नंतर तुकाराम महाराज, तर तुकाराम महाराज हे सुद्धा की म्हणजे ब्रह्मदेवाचे अवतार आहेत की तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले, म्हणजे असं त्यांचा अवतार ब्रह्मदेवाचा असणारे तुकाराम महाराज. तर ते हनुमंतराया म्हणजे असे होते की भक्तीमध्ये सगळ्यात श्रेष्ठ भक्ती असणारे, सगळ्या संतांमध्ये श्रेष्ठत्व असणारे ते हनुमंतराय होते. भक्तीमध्ये त्यांना प्रथम मान दिलेला आहे. म्हणजे असे ते हनुमंतराया त्यांची स्थापना या गावामध्ये केलेली आहे. आणि नंतर कालभैरव, तर कालभैरव ही अशी दैवत आहे की म्हणजे कालभैरव हे प्रत्येक गावामध्ये असणं गरजेचं असतं. कारण कालभैरवाची मूर्ती असली ना की म्हणजे गावातील लोकांना की कालभैरवाची भक्ती केली ना तर लोकांना भूत बाधा पिशाच म्हणजे अशी कशाची भीती नसते, कारण त्याचं निवारण करणारा तो देव आहे. तर अशा प्रकारे ह्या सर्व देवांची इथे स्थापना झालेली आहे आणि खूप मोठा हा कार्यक्रम झालेला आहे.
या सर्व देवांच्या साक्षीने आज तुम्हाला होंबाची पूजा करण्यास मान भेटला, तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
हां, तर ह्या सर म्हणजे आम्ही एकूण 11 जोड्या, 9 जोड्या ह्या पूजेला बसलेल्या होत्या. तर एवढा म्हणजे मोठा कार्यक्रम झाला आणि या पूजेचा मान आम्हाला मिळाला, त्याबद्दल खूप खूप म्हणजे खूप आनंद झालेला आहे.
आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये हा प्राण प्रतिष्ठान सोहळा हनुमान मंदिरामध्ये झालेला आहे आणि आपण या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपण महादेवाचे मानकरी म्हणून आपण त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आपण बोलवलो होतो. तर ते आज आपल्या या गावाला येऊन त्यांच्या हस्ते शिवलिंग पिंडीचे प्राणप्रतिष्ठान सोहळा झालेला आहे. आणि आज या गावामध्ये गणपतीची मूर्ती स्थापना झालेली आहे, तसेच ज्ञानेश्वर महाराजांची, विठ्ठल रुक्माईची, तुकाराम महाराजांची आणि मारुतीरायाची आणि भैरवाची हे प्राणप्रतिष्ठान सोहळा स्वामी तंडेकाका यांच्या हस्ते झालेले आहे. आणि आपल्या आज जी सांगता सोहळा जी झालेला आहे तर सगळ्यांच्या आशीर्वादानं गावाच्या सर्वांच्या मदतीनं हा कार्यक्रम पार पडलेला आहे. तरी महाराजांनी आमच्या शब्दाला मान देऊन आज इथे उपस्थित राहिल्याबद्दल सर्व गावाच्या वतीनं त्यांचंही मनापासून आभार आणि या चॅनलचंही मनापासून आभार. धन्यवाद.